दिवाळी पाडवा, बळीराजाच्या दानशूरतेचा आणि समृद्धीचा उत्सव. दिवाळीचा तिसरा दिवस, कार्तिक शुद्ध प्रतिपदा. हा दिवस आपल्या संस्कृतीत बलिप्रतिपदा किंवा दिवाळी पाडवा म्हणून ओळखला जातो. हा दिवस केवळ सण नाही, तर तो दान, सत्य, प्रेम आणि नवसुरुवातीचं प्रतीक आहे. असुरांचा राजा बळीराजा, भक्त प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र. राक्षस कुळात जन्म घेऊनही तो सदाचारी, प्रजाहितदक्ष आणि दानशूर होता. त्याच्या दयाळू शासनामुळे देवसुद्धा घाबरले. एकदा बळीराजाने भव्य यज्ञ केला. या यज्ञानंतर तो सर्वांना इच्छित दान देत होता. तेव्हा भगवान विष्णूंनी वामन अवतार धारण केला आणि लहान बटू ब्राह्मणाच्या रूपात ते यज्ञस्थळी पोहोचले. वामन म्हणाले, राजन, मला फक्त तीन पावलं जमीन हवी आहे. बळीराजाने हसत मान्य केलं. पण पुढच्या क्षणी वामनाने विराट रूप धारण केलं. एका पावलात त्यांनी स्वर्ग व्यापला आणि दुसऱ्या पावलात पृथ्वी. आणि मग विचारलं, तिसरं पाऊल कुठे ठेवू? बळीराजाने नम्रपणे उत्तर दिलं, प्रभू, माझ्या मस्तकावर ठेवा. आणि विष्णूंनी तसं केलं. बळीराजाने वचन पाळलं आणि नम्रतेने स्वतःचं सर्व काही अर्पण केलं. त्याच्या या सत्यनिष्ठा, दानशूरतेने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी त्याला पाताळ लोकाचे राज्य बहाल केले आणि वरदान दिलं, कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची पूजा करतील. म्हणून आजही आपण या दिवशी म्हणतो, इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो. या दिवशी सुवासिनी पतीचं औक्षण करतात. प्रेम, सन्मान आणि परस्पर आदर यांचं हे सुंदर प्रतीक आहे. व्यापारी नव्या वह्यांचं पूजन करतात, लक्ष्मी प्राप्ती आणि नव्या आर्थिक वर्षाच्या शुभारंभासाठी. रांगोळीत बळीराजाची प्रतिमा काढली जाते. फटाक्यांची आतषबाजी होते आणि घराघरात दीपोत्सव साजरा होतो. उत्तर भारतात या दिवशी गोवर्धन पूजा केली जाते, ज्यात श्रीकृष्णाला अन्नकुटाचा डोंगर अर्पण केला जातो. त्यामुळे या सणाला अन्नकूट उत्सव असंही म्हणतात. ही कथा आपल्याला शिकवते की दान, नम्रता आणि सत्य यातच खरी समृद्धी दडलेली आहे. बळीराजासारखं मन मोठं ठेवा, हाच पाडव्याचा संदेश.